दुर्गाडी किल्ला परिसरात शिवसेना शिंदे गट आणि ठाकरे गटाकडून घंटानाद आंदोलन करण्यात आलंय. यावेळी टिळक चौकात शिंदे गटाच्या नेत्यांची भाषणं सुरू असतानाच ठाकरे गटाकडून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी दोन्ही गटाचे कार्यकर्ते आमने सामने आले, त्यामुळे Police बंदोबस्त वाढवण्यात आलाय. Kalyan च्या ऐतिहासिक दुर्गाडी किल्ल्यावर हिंदू आणि मुस्लिम दोन्ही धर्मियांची प्रार्थना स्थळं आहेत. बकरी ईदच्या दिवशी मुस्लिम बांधवांकडून इथे नमाज पठण केलं जातं. मात्र यावेळी हिंदू बांधव भगिनींना मंदिर परिसरात प्रवेश दिला नाही, त्याच्या निषेधार्थ शिवसैनिकांनी घंटानाद आंदोलन केले. शिंदे आणि ठाकरे दोन्ही गट एकत्र आल्यानं मोठा Police बंदोबस्त तैनात करण्यात आलाय.
ईदच्या दिवशी दुर्गाडी किल्ल्यावरती प्रवेश बंदी आणि घंटानाद करून दिला जात नाही. निश्चितपणे हे आंदोलन वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशाने सुरू झालेलं आहे, पण त्यापूर्वी स्वतः बाळासाहेबांनी बंदी हुकूम मोडून या देवीचं दर्शन घेतलेलं आहे आणि हीच परंपरा दिघे साहेबांनी पुढे सुरू ठेवली आणि त्यानंतर आता एकनाथजी शिंदे साहेब यांनी हे आंदोलन सातत्याने गेले 20 वर्ष सुरू ठेवलेलं आहे आणि निश्चितपणे जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन आम्ही चालू ठेवणार.
तर या सगळ्या संदर्भात जाणून घेऊया आपले प्रतिनिधी आतिश भोईर यांच्याकडून, त्याच परिसरात ते उपस्थित आहेत. आतिश, अतिशय तणावाची अशी परिस्थिती आता त्या ठिकाणी असेल, नेमका कशा प्रकारे या सगळ्यावर आता Police तोडगा काढतात किंवा पोलिसांची आत्ताची नेमकी भूमिका तिथे काय दिसते? तर Kalyan मध्ये घंटानाद आंदोलन केलं जात आहे. दुर्गाडी किल्ला परिसरात मोठा Police बंदोबस्त तैनात करावा लागलाय, कारण ठाकरे आणि शिंदे गट दोन्ही त्या ठिकाणी आमने सामने आलेले आहेत. दोन्ही गटांकडून जोरदार घंटानाद आंदोलन तिथे केलं जात आहे.
पायमल्ली केली जाते. दुर्दैव हे आहे की हे आंदोलन अनेक वर्ष सुरू आहे. दिघे साहेबांची इच्छा होती की हे मंदिर उघडं राहिलं पाहिजे आणि ज्या वेळेला मी नवरात्राचा अध्यक्ष होतो तेव्हा त्या काळात ही Barki Eid नवरात्र उत्सवात आली आणि त्यावेळेला आम्ही प्रशासनाला सहकार्य केलं आणि दोन्ही गोष्टी झाल्या, नमाज पण झाला आणि मंदिर दर्शन पण झालं लोकांचं. तर तशा पद्धतीने सुरू व्हावं. दिघे साहेबांची इच्छा होती की हा बंदी हुकूम रद्द व्हावा, परंतु आज कायच झालं नाही. आणि दुर्दैव हे आहे की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ह्या आंदोलनाचं नेतृत्व करत होते, जे कित्येक वर्ष या आंदोलनाचं नेतृत्व करत होते ते आज मुख्यमंत्री आहे आणि मुख्यमंत्र्यांच्याच प्रशासनाने परत मंदिर बंद करण्याचा निर्णय घेतला, परिपत्रक काढलं. हे अतिशय दुर्दैव आहे. हे डुप्लिकेट हिंदुत्ववादी सरकार आहे असं आमचं स्पष्ट मत आहे आणि ह्या सरकारचं आम्ही
ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांकडून थेट मुख्यमंत्र्यांना आणि सरकारलाच सवाल विचारले जात आहेत.
Zee 24 Taas.